नमस्कार, मी प्रियंका गायकवाड. पुणे प्राईम TOP 10 न्यूज या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत. पवारसाहेब आणि बारामतीकरांचे 6 दशकाचे प्रेमाचे ऋणानुबंध आहेत. त्यासाठी कोणतीही योजना नाही. नाती 1500 रुपयांनी जोडली जात नाही, ती मनाने जोडली जातात. मला विचारलं तर तो नात्यांचा अपमान आहे. नाती दिलसे असतात, पैशाच्या नात्यांना व्यवहार म्हणतात. नात्यामध्ये प्रेम असतं, व्यवहार नसतो. ज्यांना नातीच कळली नाहीत त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार, अशा शब्दात खासदार सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे नाव न घेता टोला लगावलाय. 12 ऑगस्टला आयोजित करण्यात आलेल्या शरदचंद्र पवार पक्षातर्फे शिवस्वराज्य यात्रेत महावीर भवन येथे आयोजित सभेत त्या बोलत होत्या. गेल्या काही दिवसांपासून पुण्यात गुन्हेगारी आणि ड्रग्जच्या समस्या चिंतेचा विषय बनली आहे. अशातच पुणे पोलिसांनी ड्रग्ज प्रकरणात एका व्यक्तीला अटक केली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून हा व्यक्ती कुरिअरच्या पार्सलचा वापर करून ग्राहकांना ड्रग्ज पुरवत होता. पुणे शहर आणि शहराबाहेर हा व्यक्ती कुरिअरच्या माध्यमातून ड्रग्ज पाठवायचा, अशी माहिती चौकशीतून समोर आली आहे. विश्वनाथ कोनापुरे असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. पिंपरी चिंचवडमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. फोनवर बोलत असताना एका तरुणाने घराबाहेरून गेलेल्या विजेची तार पकडल्याने त्याला विजेचा धक्का लागून तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही घटना 11 ऑगस्टला मोशीतील जाधववाडी परिसरात घडली. रामराज तेगोर असं मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचं नाव आहे. याबाबत अधिक तपास MIDC Bhosari police करतात. येरवडा येथील ऐतिहासिक पांडवकालीन तारकेश्वर मंदिरात चोरट्यांनी 4 ऑगस्टला 6 दानपेट्या फोडून 2 लाख रुपये चोरून नेले होते. या टोळीला येरवडा पोलिसांनी 13 ऑगस्टला अटक केली. या गुन्ह्याचा तपास करताना पुणे ते नगर येथील जवळपास 200 CCTV तपासून आरोपीला पकडण्यात येरवडा पोलिसांना यश आलं आहे. बडतर्फ ट्रेनी IAS अधिकारी पूजा खेडकरनं अपंगत्वाचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी ज्या कंपनीचा पत्ता वापरला त्या थर्मोरिटा इंजिनिअरिंग कंपनीचा थकीत कर अखेर खेडकर कुटुंबियांनी अदा केला आहे. कंपनी सील केल्यानंतर 21 दिवसामध्ये कर अदा न केल्यास मालमत्तेचा लिलाव केला जातो. या भीतीपोटी खेडकर कुटुंबियांनी ही तत्परता दाखवली आहे. रोख रकमेच्या स्वरूपात पिंपरी पालिकेचा थकलेला कर अखेर अदा केला आहे. मराठा समाजाला आरक्षण द्यायचे असेल तर आरक्षणाची 50% मर्यादा वाढवली पाहिजे. ही मर्यादा ओलांडण्याचे अधिकार केंद्र शासनाला आहे. केंद्र सरकार ही मर्यादा वाढवण्याची तयारी दर्शवल्यास त्यांना आम्ही पाठिंबा देणार असल्याची भूमिका शरद पवार यांनी जाहीर केली. मराठा आरक्षण ठोस मोर्चाचे आंदोलक रमेश केरे पाटील यांनी 12 ऑगस्टला पुण्यातील मोदी बागेत शरद पवार यांची भेट घेतली. यावेळी केरे पाटील यांनी शरद पवार यांच्याशी आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा केली. त्यानंतर शरद पवार यांनी पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली. जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी 2005 नंतर सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. दरम्यान कर्मचाऱ्यांनी एक दिवसीय सामूहिक रजाही घेतली होती. त्यामुळे जिल्हा परिषदेचे कामकाज पूर्णपणे ठप्प होते. जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी लागू करणे आणि जिल्हा परिषद कर्मचारी, शिक्षक यांच्या बाबतीत शासनाने घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी व्हावी यासाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांना आंदोलनकर्त्यांनी निवेदन देखील दिले. आठवीच्या विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार करून मागील 8 दिवसापासून चकवा देणाऱ्या रिक्षा चालकाला लोणी काळभोर पोलिसांनी बेड्या ठोकल्या. हवेली तालुक्यातल्या कुंजीरवाडीतून सोमवारी 12 ऑगस्टला रात्री 9च्या सुमारास आरोपीला अटक करण्यात आली. विजय जाधव असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून या प्रकरणी 14 वर्षीय अल्पवयीन मुलीने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. आरोपीने गुन्ह्याची कबुली देखील पोलिसांना दिली आहे. विसर्जन मिरवणुकीत पारंपरिक ढोल आणि डीजे संदर्भात दोन वेगवेगळ्या मतप्रवाह आहेत. याबाबत प्रत्येक मंडळांना प्रत्यक्ष भेटून चर्चा केली जाईल. गणेश उत्सवात मात्र नियमात साजरा व्हावा यासाठी आमचा प्रयत्न असेल. विसर्जन मिरवणुकीत एका मंडळाच्या समोर किती ढोल पथके असणार याचा निर्णय घेण्यात येईल, अशी माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली. काही गणेश मंडळांनी गणेशोत्सवात 10 दिवस दारू बंद ठेवण्यात यावी अशी मागणी केली. त्यावरही याबाबत जनभावना काय आहे याचा विचार करून निर्णय घेऊ असं पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितले. शिवाजीनगर पोलीस मुख्यालयातील सभागृहात सार्वजनिक गणेश मंडळाची पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी पोलीस आयुक्त अमितेश कुमार बोलत होते. घरी कोणी नसल्याचा फायदा घेऊन बंगला फोडून कपाटात ठेवलेले सोने चांदीचे दागिने व इतर साहित्य चोरी करून फरार असलेल्या आरोपीला 24 तासात लोणी काळभोर पोलिसांनी अटक केली. ही कारवाई घोरपडे वस्ती चौकात करण्यात आली आहे. त्याच्याकडून पोलिसांनी 1,32,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पुणे प्राईम TOP 10 न्यूज या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा पुणे प्राईम न्यूज.